नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. म्हसवड श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा रथ उत्सव लाखो भाविकांच्या भक्तांच्या उपस्थितीत संपन्न. श्री सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं ना त्याच्या नावानं चांग भलं, सिद्धूच्या नावानं चांग भलं. 5 ते 6 लाख भक्तांच्या उपस्थितीत रथ उत्सव संपन्न झाला. म्हसवड शहर गुलाबी रंगाने न्हाऊन गेले होते. रथाचे मानकरी राजमाने परिवार, उपस्थित मान्यवर, अधिकारी, भक्त दुपारी 1 वाजता श्री सिद्धनाथ मंदिरात दुपारी गेल्यानंतर वस्तुमूर्ती पालखीमध्ये ठेवून सालकरी महेश गुरव, मठाधिपती रविनाथ महाराज, मानकरी राजमाने परिवार व इतर सर्व मानकरी मंदिरातून नगर प्रदेशासाठी नारळाचे तोरण, रंगीबेरंगी निशाणी निसाने रथामध्ये दुपारी 2 वाजता ठेवताच गुलाल खोबऱ्याची उधळण करत ढोल ताशाच्या गजरात जय जयकार करत सालकरी मानकरी मंडळींनी नगर प्रदक्षिणासाठी नदीपात्रात लाखो भक्तांच्या उपस्थिती महिनाभर सुरू असलेल्या श्रीच्या शाही विवाह सोहळ्याची वरात म्हणजे श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा रथोत्सव यात्रा मोठ्या उत्सवात पार पडली. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान व म्हसवड परिवारातील भाविक भक्तांचे कुलदैवत सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांचा उत्सव नेहमीप्रमाणे माणगंगा नदीपात्रात गेल्यामुळे सालकरी मानकरी व यात्रेकरू यांच्यात आनंदाचे वातावरण दिसून येत होते. विभागीय संपादक दत्ता सावंत, Active Marathi News, Satara.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.